Hey guys, welcome back to my channel, another vlog. जय श्रीराम. तर आपण निघत आहोत नांदेडसाठी. आपलं कॉलेजचं काम आहे. काल तर तुम्हाला माहिती आहे, काल अर्ध्या वाटेतून आपण वापस आलतो आणि कालचा व्हिडिओ 10 वाजेपर्यंत येईल, म्हणजे हा व्हिडिओ बघेपर्यंत तुम्ही तो व्हिडिओ येऊन जाईल. तर आणि आपलं जे हार्ड चॅलेंज होतं ते पहिल्या दिवशी तुटलेलं आहे, कारण की गोड खायचं पण त्याच्यामध्ये नाही आणि आपण गोड खाल्लेलो आहोत. तर ते हार्ड चॅलेंज म्हणजे असं आहे की जर ज्या दिवशी चॅलेंज तुटलं त्या दिवशीपासून पहिल्या दिवशीपासून सुरुवात करायची आहे. तर उद्यापासून अजून स्टार्ट करूया आणि आपण जात आहोत सध्या नांदेडला. तर दर्शन करा रोकडेश्वर महाराजाचं आणि आपण निघूया आता. आपल्यासोबत आपली लाडो बाईक आहे आणि हे कोण आहे, याचं पण चॅनल आहे एक. तर आपण रोकडेश्वर महाराजाचं दर्शन करून मस्त 40-50च्या स्पीडनं सनाना पेरिरी नांदेडला निघालो आहोत. आपल्यासोबत महादेव होता, दोघंजण गेलो नांदेडकडं. आणि तो वाटेमध्येच महादेवाचं मंदिर आहे देवापूरमध्ये, ते महादेवाचं मंदिर हे बघा हे आहे. आणि आपण दर्शन घेऊन नांदेडमध्ये आपण, तुम्हाला तर माहीत आहे 75 डेज हार्ट चॅलेंजवर आहे आपण, त्यामुळे आपल्याला बाहेर काही खाता येणार नाही. त्यामुळे आपण एक डझन केळी घेतली आणि केळी पूर्ण खाली एक डझन. आणि त्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे आपलं कॉलेजचं काम होतं, त्यामुळं आलतो. कॉलेजचं काम बाहेरून CSC सेंटरवर होत होतं, तर बाहेरून CSC सेंटरवर काम केलं कॉलेजचं आणि झालं पण आपलं काम. त्यानंतर आपण गावाकडे जाते वेळेस रेल्वे दिसली, रेल्वेचा हा व्हिडिओ पहा तुम्ही. तर आपण शाळेत आलो आहे व्यायामासाठी आणि गोळा प्रॅक्टिस चालू आहे. तर आपण व्यायाम करूया आणि हा ब्लॉग इथं समाप्त करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.